वसई विरार शहर महानगरपालिकेमार्फत अनधिकृत बांधकामावरील कारवाई सुरू असून दिनांक सतरा व अठरा सप्टेंबर रोजी महापालिका क्षेत्रातील विरार, मनवेलपाडा, कोपरी, कणेर, विरार फाटा, पेल्हार, कामन, नालासोपारा, वसई या भागात करण्यात आलेली कारवाई या बातमीच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण MAJHA BHUMIPUTRA चॅनलवर नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन माहिती व घडामोडी आपल्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती अ हद्दीतील भेंडाचाल साईबाबा मंदिराजवळ गावठण रोड येथे अतिधोकादायक इमारतीवर कारवाई. एकूण पाचशे पन्नास चौरस फूट बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले. प्रभाग समिती बी हद्दीतील नीलकंठ इमारत बजरंगनगर मोरेगाव तलाव मनवेलपाडा येथे अनधिकृत बांधकामावर कारवाई. एकूण तेहतीस हजार चौरस फूट बांधकाम तोडण्यात आले. प्रभाग समिती सी हद्दीतील साई इमारत चंदनसार कोपरी येथे अनधिकृत बांधकामावर निष्कासनाची कारवाई सुरू असून एकूण पाच हजार सहाशे चौरस फूट बांधकाम तोडण्यात आले. प्रभाग समिती ई समेलपाडा गास येथे अनधिकृत बांधकामावर निष्कासनाची कारवाई सुरू असून एकूण एकोणीसशे चौरस फूट बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले आहे. प्रभाग समिती एफ हद्दीतील वाकणपाडा चौधरी कंपाऊंड बिलालपाडा येथे अनधिकृत बांधकामावर कारवाई सुरू असून एकूण अठरा हजार आठशे चौरस फूट बांधकाम तोडण्यात आले आहे. प्रभाग समिती जी हद्दीतील चिंचोटी कामन येथे अनधिकृत बांधकामावर निष्कासनाची कारवाई सुरू असून एकूण दोन हजार पाचशे चौरस फूट बांधकाम तोडण्यात आले आहे. प्रभाग समिती एच हद्दीतील पुष्पांजली इमारत अंबाडी रोड वसई येथे अतिधोकादायक बांधकामावर कारवाई सुरू असून आतापर्यंत पंधरा हजार चौरस फूट बांधकाम तोडण्यात आलं आहे. प्रभाग समिती आय हद्दीतील गुलशन बेकरी हाती मोहल्ला मुसाजी गल्ली वसई येथे अतिधोकादायक बांधकामावर निष्कासनाची कारवाई सुरू असून एकूण दोन हजार दोनशे चौरस फूट बांधकाम तोडण्यात आलं आहे. तसेच विशेष नियोजन प्राधिकरण अंतर्गत विरार फाटा कणेर विभागात दहा हजार चौरस फुटांचे आर सी सी पत्राशेडचे व वीट बांधकाम केलेले अनधिकृत बांधकाम तोडण्यात आलं आहे. दिनांक सतरा व अठरा सप्टेंबर रोजी दोन दिवसात सुमारे सत्याहत्तर हजार चौरस फूट अनधिकृत बांधकामं तोडण्यात आली आहेत, अशी माहिती वसई विरार शहर महानगरपालिका प्रशासनाने दिली आहे.